ब्रह्मचर्य हिंदू धर्मात नाही, नागा साधूंनी विवाहित जीवन जगावं. अजय सिंह सेंगर, महाराष्ट्र करणी सेना. घुसखोरांचं एन्काउंटर करा. सरकारी अधिकारी यांना देशात दोन मुलं पैदा करणे बंधनचं आहे. त्यांनी विदेशात जाऊन तिसरे व चौथे अपत्य मुले पैदा करावी. हिंदूंची जनसंख्या वाढीसाठी नागा साधूंनी विवाहित जीवन जगावं. ब्रह्मचर्य आपल्या धर्मात नाही. नागा साधूंचे आराध्य दैवत भगवान महादेवजी आहेत, जे विवाहित होते. मग हे ब्रह्मचर्य कुठून आलं? उत्तर जैन पंथमधून. मुस्लिम जनसंख्या प्रचंड वेगानं वाढत आहे. सरकार यांची वोट बँक व त्यांची हिंसक वृत्ती बघून जनसंख्या कंट्रोल करू शकते, हे त्रिकाल बाधित सत्य. म्हणून आता कुणीही हिंदू धर्मात अविवाहित किंवा ब्रह्मचारी राहू नये. काश्मीरच्या हिंदूंनी कमी मुलं पैदा केली म्हणून काश्मीरचे मुघलस्थान झाले, ही चूक आता हिंदुस्थानी करू नये. सरकारी कर्मचारी व अधिकारी यांना देशात दोन मुलं पैदा करण्याचं बंधन आहे. त्यांनी विदेशात जाऊन तिसरे व चौथे अपत्य मुले पैदा करावी, जेणेकरून त्यांच्या नोकरीवर गंडांतर येणार नाही, असं हिंदुत्ववादी संघटना असलेली महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी समस्त हिंदूंना आवाहन केलंय. जगात सोळा राष्ट्रांमध्ये आधार कार्डवर एंट्री भेटते, पासपोर्टची गरज लागत नाही. सेंगर पुढे म्हणतात की हिंदूंची जनसंख्या कमी झाल्यानं सात राज्यात हिंदू अल्पसंख्याक झालेला आहे. जर देशात हिंदू अल्पसंख्याक झाला तर बांगलादेशासारखी हालत या देशात होऊ शकते. हिंदूंच्या सामूहिक कत्तली होऊ शकतात. म्हणून या देशाचं मुघलस्थान होऊ नये यासाठी प्रत्येक हिंदूंनी जास्त अपत्य निर्माण करावे. सरकारी कर्मचारी अधिकारी यांना दोनच अपत्य असावे असा कायदा फक्त या देशातच लागू शकतो. जर त्या कर्मचारी अधिकारी यांनी विदेशात जाऊन अपत्य पैदा केले तर कायद्याचं उल्लंघन होणार नाही व शासकीय नोकरी सुद्धा जाणार नाही, हे लक्षात घेणं जरुरी आहे. ज्या सरकारी अधिकाऱ्यांना दोन मुली आहेत त्यांनी विदेशात जाऊन मुलं पैदा करावी. मुलगी ही वंश चालवत नाही, म्हणून मुलगा होईपर्यंत संतती विस्तार करणं जरुरीचं आहे. या देशावर मुस्लिमांचा कब्जा राहावा यासाठीच या देशात अंदाजे पाच कोटी बांगलादेशी घुसखोर तर पाच लाख रोहिंग्या, अंदाजे एक लाख अफगाणी घुसले आहेत, तर पाकिस्तानचे दहा लाख घुसखोर आहेत. त्यांना पकडून त्यांच्या देशात पाठवण्याऐवजी या घुसखोरांचं एन्काउंटर करावं व एन्काउंटर झाल्यावर त्यांच्या मृतदेहातील किडन्या व डोळे काढून ते गरजू भारतीयांना देण्यात यावं, असंही सेंगर म्हणाले.